त्याचा शेवट कसं होणार हे मी तुम्हाला सांगतो. आता हे म्हणजे या इंग्रजात, ब्रिटिश सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये काहीच फरक दिसा नाही लागला, काहीच नाही. आता ज्यावेळेस मराठे 29 ऑगस्टला मुंबईत पोहोचले त्यावेळेस खाऊ गल्ली बंद करण्यात आली, खानावळी बंद करण्यात आल्या, हॉटेल बंद करण्यात आल्या, साधं पाणी सुद्धा त्या ठिकाणी प्यायला ठेवलं नाही, पाणी नाही ठेवलं. आणि मुंबईत कधी लाईन जाते का हो? कधी ऐकलं का तुम्ही मुंबईतली लाईन गेली? त्या दिवशी मुंबईतली लाईन सुद्धा गमावली. उड्डाण पुलाखाली जे मराठी झोपले त्याच्या खालचे सुद्धा लाईट बंद करण्यात आले. एवढा अतिरेक सरकारनं केला. पण मी सांगतो, मला एक आश्चर्य वाटलं, तेवढं जाऊ हे जाऊ द्या, लालबागचा राजा प्रसिद्ध गणपती मुंबईमधला, तिथं नेहमी हे अमिताभ बच्चन, सलमान खान, आमका खान, ढमका खान हे एक डझन क्रीमा लावेल हिरोन्या घेऊन ते बगलत हात घालून दर्शनाला घेऊन जातात. आणि तिथं अन्नछत्र चालवते मुंबईतली मंडळी, मुंबईकर. ते अन्नछत्र पिन मराठे येऊन बिचारे खातील, ते साधे भोळे मराठी येऊन तिथं खातील म्हणून तिथलं अन्नछत्र पण यावर्षी बंद ठेवलं. सांगा, आश्चर्याची गोष्ट, मुसलमान बांधवानं बिचाऱ्यानं मराठ्याला झोपायसाठी मस्जिदी खुल्या ठेवल्या, मस्जिदी खुल्या केल्या. मग आपला शत्रू कोण आणि मित्र कोण हे ओळखून घ्या. पण याचा हे पहा, आता याचा शेवट कसा होणार मी तुम्हाला सांगतो की आता शिंदेनं, आता उद्धव राज ठाकरे जे बोलले की शिंदेना विचारा, बरोबर आहे त्या माणसाचं. कारण शिंदेनं असं प्रमाणपत्र दिलं जरांगे, हे पहा मराठे एकदम भोळे, मराठे एकदम भोळे साधे, राजकारणासाठी मराठी जातीचा जरांगे पाटलासाठी उपयोग चालला. प्रमाणपत्र बिचाऱ्याच्या हातात दिलं, गुलाल लावला, छत्रपती शिवाजी महाराजची शपथ घेतली आणि गावाकडे काढून दिलं. पण मग ते शिंदे आज गावाकडे जाऊन बसले, फडणवीस काही बोलत नाही. मग या सरकारमध्ये आमदार, खासदार, मंत्री 300 अधिक आहे मराठी जातीचे. हे मराठी जातीवर निवडून येतात, पण जातीसाठी आज एकही बाहेर नाही, सगळे लपले झाले. मला फक्त हे फक्त खुर्च्यासाठी राजकारण करतात, याच्या ढोंगणाला खुर्ची चिटकेल पाहिजेत. मी नेहमी सांगतो भाषणात की हो खुर्चीवरच जर मेला तर जाळाव कसा, तर खुर्ची सगटच सरणावर टाका, खुर्ची सगट याला सरणावर टाका, ही कामाची वस्तूच नाही राहिली. आणि याचा शेवट असा होणार की मराठे, मी एक गाणं केलं आता, म्हणजे चांगलं चाललं ते याच्यात मोर्चात, ते गाण्यात मी सांगितलं की मराठे लढवय्ये आहे, मी एक लाईन म्हणूनच दाखवतो त्या गाण्याची. याचा शेवट असा होणार की शिंदे गावाकडे जाऊन बसले, फडणवीस काही बोलले ना. आता राज ठाकरे म्हणले की हे लोकसभेत ठराव पारित करणं, पास करणं लागतो, विधानसभेत ठराव घेणं लागतो, कोर्टाची परमिशन घेणं लागती, हे काही सोपं नाही. पण सोपं जरी नसलं तरी मराठे घेतल्याशिवाय घरी जाणार नाही. आणि जरांगे पाटलाच्या तब्येतीला काही झालं तर उभा महाराष्ट्र पेटल आणि या सरकारची खुर्ची रिकामी झाल्याशिवाय मात्र राहणार नाही, हे ध्यानात ठेवलं पाहिजे. कारण मी त्या गाण्यात सांगितलं, संयमाचे प्रतीक मराठा, संयमाचे प्रतीक मराठा, लढवय्या जात मराठा, दिल्लीचे ही तख्त हलवी, दिल्लीचे ही तख्त हलवी, असा आहे जिद्दी मराठा. हा मराठा शूर मराठा, मराठा वीर मराठा, मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, बोल मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा.